नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला आपण आज आलेलो आहोत घोडेगाव मार्केटमध्ये. चला अनिलशेठ वैरागर यांच्या दावणीला बघू हा त्यांचा माल आहे, किती आणल्या व कशा आणल्या त्यांच्याकडून आपण आज जाणून घेऊया. हो नमस्कार अनिल शेठ.
हो नमस्कार साहेब.
बरं, आज किती आणला माल?
आज जवळपास आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये 35 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहे.
बर,
तर 35 कारवडीपैकी एक 5 कारवडी गाभण आहेत, एक 3-4 महिन्यांच्या तपासून आपण आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
गाभण.
हा, आणि बाकीच्या कारवडी काही कारवडी पुढच्या पण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. या पण एकदम टॉपच्या आदत कारवडी आहेत.
या लागवडीच्याच का?
हा, या लागवडीच्या मापच्या आदत 2 दात.
बरं अनिल शेठ ऐका ना, या कारवडीच्या कमीत कमी किमत्या तरी सांगा ना.
तर साहेब किस्सा असा आहे, आता ह्याच्या मोठ्याल्या कारवडी आहेत, इकडे दाखवा कारवडीला.
हा
या आपल्या शेतकरी मित्रांसाठी या कारवडींची रेंज आम्ही मार्केटची रेंज मस्त 45-50 हजार रुपये सांगतो, 45 सांगतो, 40 सांगतो, पण डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आले तर 30,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या याच्यात कारवडी आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
बर, या लागवडीच्याच का?
हा लागवडीच्या डायरेक्टली जर आपल्याकडे आले तरच एकदा कारवडी दाखवा, सुपर क्वालिटीच्या कारवडी द्या.
आणि बर, या दाताला
इकडे इकडे कारवडी दाखवा, मला नका दाखवू. एकदम कारवडी, दाताला आदत आहे, आणखीन दात नाही लावलेले.
बघा शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी आदत.
पहा कारवडी एकदा संपूर्ण कारवडी दाखवा, एकदम टॉप रेटच्या मोठ्या मापाच्या एकदम बिग साईज मधल्या टॉपच्या वस्तू आज घोडेगाव मार्केटमध्ये. पुढच्या याच्यामध्ये ही जी साईज दिसते ना साहेब, ही साईज सरसकट 25,000 रुपये प्रतिनागाने आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना देणार.
हा, ही साईज का?
हा, ही साईज सरसकट 25,000 रुपये प्रतिनागाने. ते पण डायरेक्टली आमच्याकडे आले तर, नाही तर मग तुम्ही इतरांच्या थ्रोनी जर आले तर मग थोडंसं तुम्हाला रेट एक 4-5 हजार रुपयाचा फरक पडू शकतो. कारवडी दाखवा बघा मित्रांनो,
तर बघा मित्रांनो, या 25,000 रेटच्या कारवडी अनिल शेठ वैरागर यांच्या दावणीच्या, रेट पण एकदम हिशोबात त्यांच्याकडे.
रेट पण एकदम हिशोबात दाखव कारवडी. लहान माग.
अरे माग.